Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याला करायचे आहे थंडीमधले पौष्टिक असे लाडू. तर इथे आपण पाहू शकता गावरान असे तीळ घेतलेले आहेत, आपले शेतातलेच तीळ आहे आणि ते स्वच्छ आता हे धुवून निवडून घेतलेले आहेत, कारण की बारीक बारीक जर माती असेल किंवा रवाळ खडे असतील बारीक बारीक तर चाळणीने चाळून घेतले तरी चालू शकतं. पूर्णाच्या चाळणीने चाळून घ्यायचे म्हणजे बारीक खडे निघून जातात आणि शक्यतो गावरानच तीळ घ्यायचे म्हणजे ते लाडू चवीला खूप छान होतात. तर थंडीमध्ये अशा प्रकारचे लाडू आपण खाल्ले गेले पाहिजेत, लहान मुलांना देखील आणि मोठ्या माणसांना देखील, कारण सगळ्यांनाच पौष्टिक आणि शरीराला गरज आहे, कारण की थंडी भरपूर पडत आहे आणि शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करायची असेल तर अशा प्रकारचे लाडू आपण खाल्ले गेले पाहिजेत. तिळाचे लाडू असू द्या, शेंगदाण्याचे लाडू असू द्या किंवा गव्हाच्या पिठाचे लाडू असू द्या, असे विविध प्रकारचे लाडू आपण करून खाल्ले गेले पाहिजेत. आणि लहान मुलांना असे विविध प्रकारचे लाडू खाऊ घातले की मग त्यांना देखील बरं वाटतं थंडीमध्ये. तर चला आता तयारी करूया, चूल पेटवून घेऊया आपण. चूल आपली पेटली आहे, आता आपण कढई ठेवून घेऊया. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. आता आपण हे जे तीळ घेतलेले आहेत ते काय मोजून आपण घेतलेले नाही बरं का, सदळ हाताने आपण तीळ घेतलेले आहेत. आता कढई आपली गरम झालेली आहे, कढईमध्ये आपण तीळ टाकून घेऊया. राहायचे आहेत म्हणजे एकसारखे भाजले जातील. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह असतं, खनिजे असतात, फायबर असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करतं ते. मंद आचेवरतीच भाजायचे नेहमी ते, कारण का जर मोठ्या आचेवरती जर भाजले आपण तर पटकन ते भाजले जातील, परंतु त्यातला कच्चेपणा राहील, कारण की आपल्याला छानपैकी असे खरपूस तीळ भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले लाडू देखील चवीला खूप छान लागतात.
तर आपले तीळ चांगले भाजले आहेत, पाहू शकता छानपैकी असे खरपूस टपोरे झाले आहेत. आणि थोडे बघायचे आणि कुरकुरीत लागले की मग आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता आवाजावरून देखील कळत असेल आपले तीळ चांगले भाजले आहेत. आता हे तीळ आता आपण काढून घेऊया. आता पुन्हा आपण कढई चुलीवरती ठेवूया. घेतले आहेत शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे देखील आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आता आपले चांगले भाजले आहेत, खरपूस असे टरफलं निघत आहेत. असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आता आपण काढून घेऊया. एका परातीमध्ये आपण शेंगदाणे काढून घेऊया, म्हणजे थोडेसे थंड करून घेणार आहोत आपण. आणि पुन्हा आता चुलीवरती कढई ठेवूया. तर इथे आपण गूळ घेतलेला आहे आणि गूळ आपण फोडूनच घेतलेला आहे. गूळ टाकून घेऊया आणि गूळ हा फोडूनच घ्यायचा नेहमी, म्हणजे पटकन विरघळला जातो तो. आता या गुळामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया, जास्त पण नाही टाकायचं. आता ढवळून घेऊया आपण. गुळाचा आपल्याला इथे पाक करायचा आहे आणि गुळाचा पाक बघता बघता आपण शेंगदाणे देखील कुटून घेऊया. तर थोडे थोडे शेंगदाणे घेऊन आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. पूर्वीच्या काळी आपली आजी पणजी हे शेंगदाणे आणि तीळ जास्त खात असे बरं का. उपवासाला तर नेहमी शेंगदाणे नाही का, शेंगदाणे आणि गूळ सगळेजण खात असायचे. म्हणजे शेंगदाणे आणि गूळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत आणि आजी पणजींपासून चालत आलेली पारंपरिक रेसिपी आहे. आणि शेंगदाणे पण आपल्याला जास्त बारीक नाही करून घ्यायचे बरं का, ओबडधोबडच आपल्याला कुटून घ्यायचे आहेत आणि सालीसकटच घ्यायचे, कारण त्या सालीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक तत्व असतात, त्याच्यामुळे सालीसकटच घ्यायचे. जर तुम्हाला साल आवडत नसेल तर साल काढून टाकली तरी चालू शकते. पाहू शकता आपले इथे शेंगदाणे असे चांगले शेंगदाणे आपले कुटून झालेले आहेत.
आता आपण या परातीमध्ये या ताटामध्ये जे तीळ घेतले होते त्याच ताटामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत कुटलेले. आपण शेंगदाण्याचा कूट जो आहे तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. बदाम घेतलेले आहेत. आता बदाम आपण कुटून घेऊया. तर पाहू शकता आपले बदाम इथे कुटून झालेले आहेत. आता ते देखील यामध्ये टाकूया आपण. आणि गुळाचा पाक बनवताना मंद आचेवरतीच बनवायचा, जास्त मोठ्या आचेवरती बनवायचा नाही आहे. तर पाहू शकता आपला गूळ चांगला वितळला आहे आणि गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे तिळगुळाचे लाडू आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आणि हाडांच्या बळकटीसाठी देखील. आणि जे हाडं दुखतात सकाळी उठल्यावरती बघा थंडीच्या दिवसांमध्ये वात येतो हातापायांना, मुंग्या येतात हातापायांना, तर अशांनी एक लाडू दररोजचा खाल्ला तरी चालू शकतो. तर पाहू शकता आपला गूळ चांगला इथे वितळला आहे. आता आपण चेक करूया. आता पाक आपण चेक करूया. तर डिशमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये थोडेसे गुळाचे आपले हे पाकाचे ड्रॉप टाकायचे आणि थोडंसं असं गोळी होतो का पाहायचं. तर हे पहा आपली गोळी येथे व्हायला लागलेली आहे, परंतु आपल्याला थोडासा पाक अजून का घट्ट करायचा आहे. हा जास्तच असा लवचिक पाक आहे, तर थोडासा आता आपण घट्ट करून घेऊया. आपण इथे विलायची देखील घेतलेली आहे, सोलून घेतलेली आहे, पाहू शकता हे पहा. तर ती देखील आपण कुटून घेऊया. तर पाहू शकता आपला पाक इथे आता तयारच झालेला आहे जवळजवळ. आता आपण चेक करूया. हे पहा असा परफेक्ट पाक झालेला आहे आपला. हे पहा अशा पद्धतीमध्ये अशा प्रकारे आपल्याला पाक इथे करून घ्यायचा आहे. छानपैकी अशी गोळी झालेली आहे, पाहू शकता, जास्त कडक पण नाही झालेली. हे पहा, तर अशाच पद्धतीमध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आपण उतरून घेऊया खाली. तर वाटी आपण इथे तुपाची वाटी आपण गरम करायला ठेवली होती, ती काढून घेऊया. आणि येथे आपण गुळाच्या पाकामध्येच तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे साजूक तूप घेतलेलं आहे. आता ढवळून घेऊया आपण. पाकामध्येच आपण हे मिश्रण टाकून घेऊया.
आता मिक्स करून घेऊया आपण. आजीच्या पद्धतीने आपण इथे छानपैकी असे तिळगुळाचे लाडू करणार आहोत. आणि छानपैकी आपले लाडू जशी आजी बनवत होती ना त्याच पद्धतीमध्ये येथे लाडू बनवलेले आहेत, पाहू शकता. आणि आपला पाक देखील परफेक्ट झालेला आहे. तर जास्त काही लागत नाही बरं का याला. आणि मस्तपैकी असा खमंग वास येत आहे, गोडसर वास येत आहे. तर हे लाडू आपल्याला गरम गरमच थोडेसे बांधायचे आहेत, म्हणजे हाताला सोसवेल असेच बांधून घ्यायचे आहेत. तर तुम्ही नक्कीच असे लाडू करून पहा या थंडीमध्ये. लहान मुलांसाठी दररोज शाळेत जाताना एक जरी लाडू दिला तरी पुरेसा आहे. नाश्ता जरी नाही केला तर अशा प्रकारचा एक लाडू द्यायचा. तर आपण इथे थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे, जेणेकरून हाताला सोसवेल आपल्याला मिश्रण, इतपत आपल्याला लाडू करून घ्यायचे आहेत. तर लाडू अगदी सहज वळले जातात, पाहू शकता. एका हाताने म्हटले तरी वळले जातात. आणि थोडासा असा हातावरती खेळवायचा, म्हणजे छानपैकी असे गोल गरगरीत लाडू येथे आपले तयार होतात. हे पहा. तर सर्व लाडू आता आपण अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. तर तुम्ही नक्कीच असे लाडू करून पहा, खूप छान होतात चवीला. आणि पाहू शकताय ना, अगदी झटपट येतात बांधायला. आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर. आणि आपण यामध्ये खरं तूप टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे लाडवांना एक छानपैकी चकाकी येते, पाहू शकता, एक शाईन येते या लाडवांना. आणि लाडू देखील मग छान होतात आणि दिसायला देखील सुंदर दिसतात. तर सर्व लाडू आपण अशाच पद्धतीमध्ये बांधून घेऊया. तर सर्व लाडू आता आपण अशाच पद्धतीमध्ये वळून घेऊया. पाहू शकता आपले लाडू इथे सर्व झालेले आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लाडू करायला विसरू नका. छानपैकी असे गोल गरगरीत. आणि एक तोडून देखील मी दाखवते तुम्हाला, लगेचच्या लगेच तुटला जातो.
आज केलेले हे तिळाचे आणि गुळाचे लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर या थंडीच्या दिवसामध्ये आजीबाईच्या बटव्यामधले छानपैकी आपण लाडू केलेले आहेत, ते तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच असे लाडू करून तुम्ही खा आणि मुलांनाही द्या आणि घरच्यांनाही द्या. तर अशाच एका व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा एकदा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.